आई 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 हो, कशी झोपली माय बिन मेली का मै माय? आई आई माय बिन पैसे मागितले होते बुडीले तर गेली काय वर तर? हा, पैशाच्या टेन्शन मध्ये चालली तर नाही गेली वर तर? माय बिन चल दे मला पैसे दे। माय बिन माय तर काही बोलून नाही राहिली, खरंच तर नसून गेली वर तर। मला पैसे नाही दिले काही नाही, तशी चालली गेली। ओ my उठ ना माय, ओ ओ my उठो माय। मै आई गेली, मै आई गेली, मला सोडून गेली। कशी होती, पैसे देत होते दारू प्याले, मै आई गेली रे बापा। हम्म, आता कोण देईन मला पैसे दारू प्याले? आई उठव, उठव आई।
काऊन रे कन्या, काय झालं? काय झालं ते माईले? कोण लढून राहिला बाबा? बाहेर आवाज येऊन राहिला सारा, काय झालं तिले?
काकू मै आई गेली, मै आई गेली हो काकू, देवाच्या घरी गेली मै आई। लय चांगली होती मै आई। मै आई मला दारू प्यायला पैसे देत होती हो काकू, गेली आता देवाच्या घरी। आता मी कोणाला पैसे मागल हो काकू?
चुप रे बयाडा, काही बोलत राहतं। थोडा वेळा पहिले तर आलीच नाही घरी, काही बोलतं काय मेटा? काय झालं तिले? काही नसून झालं, झोपली गिपली असं?
नाही ना काकू, झोपली असती तर उठली असती, झोपली असती तर उठली असती हो काकू। मला पैसे देत होती दारू प्यायले, आता तुम्ही देऊन द्या, तुम्ही देऊन द्या, मी दारू पिऊन येतो। माझ्याकडून लढणं नाही होतच गं।
एक घेऊन चांगली होतकाडीत धरून. हा माय मेली इकडे आणि साजरा काय म्हणते तर दारू पिऊन येतो म्हणतो. शरम नाही रे तुझ्या जीवाला जराशी? हा दारू पिऊन येतो म्हणतो मग लढतो म्हणतो. तर माईसाठी करणं पहिले का? त्यासाठी जगली ते आतापर्यंत, त्यासाठी जगली आणि त्यासाठी मेली. पैसे घेऊन आली माझ्या घरून मग आणि दारू प्यायला पाहिजे म्हणे, या पोट्ट्याले म्हणे घालतो म्हणे त्याच्या मळ्यावर नेऊन म्हणे. हा तिलेच मरा लागलं बिचारीले रे, तिलेच मरा लागलं. लय साजरी होती रे बाबा तुझी माय.
पैसे पैसे आणले होते का काकू माझ्या आईनं? पैसे आणले होते काय? कुठं ठेवले मग? मला सांगितलंय नाही. सांगून तर मरायला पाहिजे होतं व काकू, सांगून तर मरायला पाहिजे होतं. मग माय अशीच आहे, मला कोणी पैसे द्यायला मोठी किचकिच किचकिच करते. आता मी दारू काय ना पिन हो काकू, काय ना दारू पिन मी? आता मला काम करा लागन, नाही तर मग गावात मागा लागन हो काकू.
अरे घुबड तोंडा, जरासं काम करत जा ना, काम करत जाय. आणि मग काय म्हणते करत जाय. शौक कसा शौक करतो तर माहित पडते ना. कामाच्या भरोशावर पेन दारू किती पेत तर. हा चांगला मरेपर्यंत दारू पिऊन घे आणि मर दारू पिऊन. नाहीतरी आता तुझी माय मेली तर तू काय करतो जगून? हे असे तर काय म्हणते दारू पेलेले तसे मेले तर पुरले. काही कामात आहे काय रे तू? घरात त्यांना लोकांना खेळ आणला तर आणला, बाहेरच्या लोकांना आणतं. लग्ना लग्न करून राहिला ना काही करून राहिला.
हो काकू, लग्न कोणासोबत करू हो मी? माया मांग कोणती पोरगी नाही लागून राहिली हो काकू, त्याचा मला लय गम आहे, लय गम आहे काकू मला. माया मांग कोणतीच पोरगी येत नाही हो काकू.
काय बापा तुझ्या मागं मोठा साजरा काय तू? हा काय म्हणतो तर काम नाही करत, धंदा नाही करत, तुझ्या अंगातले गुण सारखे ना काही. मग काय करून ते पोरगी तुझ्या घरी येऊन काय उपाशी मरण का बापा? का स्वतः कामाला जाईल?
नाही हो काकू, मोठा साजरा आहेच मी, मोठा साजरा आहे मी.
पण त्या पोरी काय म्हणते मले, तुझे तोंड म्हणते वानेरावानी दिसते म्हणते, म्हणून माया मागे एक पोरगी नाही लागत हो काकू।
तिकडे आणलं माकड तोंड्या, मेरा मना मनात उभा राहून राहिला. काही नसून झालं तिला, झोपली असून ते. हा काय करन त्या अं, याच्यात ते पागल होऊन गेली ना का सारी, कशीची कशी होऊन गेली एवढी साजरी बाई.
माय बिन मरणाच्या तालात माया मायनं स्वयंपाकही नसेल केला, मला तर भूकही लागली।
माय मोठी साजरी होती हो सुमन, मोठी साजरी होती बापा, कोणत्याही कामात माया. अशी कशी अचानक गेली हो बापा सोडून. हा अशी कशी गेली सुमन? उठ हो माय सुमन, काय गेली हो बापा तू? सांगितलं नाही काही नाही बापा, अशी अचानकच गेली बापा. हं ह्या पोट्ट्याच्या पायी गेली हो माय, ह्या पोट्ट्याच्या पायी. मग आणि आली होती हो तू, आणि मग काहून हो अशी गेली अचानकच?
कोण वहिनी, काय झालं? हा हो गण्या, काय झालं रे? कोण तुम्ही झोपली आहे आणि कोण कोण आवाज येऊन राहिला तिकडे बाहेर? बरं झालं मामाजी तुम्ही आले बापा, बरं झालं आले। मग आई गेली, मग आई गेली हो मामाजी। आता तुम्ही अं, यायची हे करायला मला द्या पैसे, पैसे द्या मामाजी, माझ्याकडे पैसे नाही आहे, मी कुठून आणू पैसे माझ्या आईची सदगती करायला मामाजी। चुप दे साल्या, काही बोलत राहायचं, एवढ्या लवकर मरते का तुम्ही माय? तशी नाही मरत ते. हा काही काही नको बघत जाऊ बे, काही बघतो साल्या, पिऊन घेतली असं तू पिऊन घेतो आणि बघतो काही काय नाही मरण ते, झोपली असेल ना. झोपली असती तर उठली असती व काकाजी, झोपली असती तर उठली असती. हं, मेली म्हणून उठून नाही राहिली काकाजी ते. राम खोरा शुद्धीवर आहे का बे तू? हा कधी मामा म्हणून राहिला, कधी काका म्हणून राहिला, काय बोलून राहिला, काही माहित आहे तुला काही? हा काय म्हणत असतो तुम्हाला? काका म्हणतो, आता बघतात मामा म्हणून राहिला, मला मामा म्हणून राहिला काय ते पैशासाठी? माझे लग्न करून द्यायच्या पहिलेच गेली हो काकाजी मै माय. मै लग्नही नाही झालं, मै लेकरही नाही पाहिले, मै बायकोही नाही पाहिली, पहिलेच चालली गेली बाबा. काय करू आता, काय करू? माझं लग्न कोण करून देईन काकाजी आता? आता तुम्ही पहा माझ्यासाठी पोरगी, माझं लग्न करून द्या.
असं पोरग राहिल्यावर कोणती माय मरणार नाही बापा. हा हे पोरग होय काय हे? हा माकड तोंड दारू पिऊन घेते आणि सारा गल्ले न येते तिकडे. हा याला थोडीशी अक्कल नाही. आपण दोघं मायले का आहे बा, बहिणीचं तर लग्न झालं, बहीण चालली गेली बिचारी तिच्या अं, सासूच्या घरी. हा पोरगी साजरी होती बापा. हे हे पोट्ट हे असं निघालं, पहिले साजरं होतं भाऊ हे, आणि आता बाई कसं झालं का? हम्म म्हणलं बाहेर पोट्ट आहे ना, कमाई करत ना धमाई करत, तिच्याच भरोशावर होतं बापा सारं. सकाळीच तर आली होती बापा माझ्या घरी, या माकडासाठी पैसे न्यायला आली होती ना, मी दिले तिले पैसे. आणि बाय आता आली तर आता गेली बापा, मग साजरी सोबतीन चालली गेली, साजरी बहीण होती.
काकू तुम्हाला पैसे द्यायचे होते तर माझ्याजवळ कोण नाही दिली जी, माझ्या माझ्याजवळ काय दिले? हा मग माय घेऊन गेली आता मग पैसे वरत. मी माझ्याजवळ राहिले असते तर मी दारू तरी पेलो असतो जी. मग आता काय करू मी? आता कायची दारू पिऊ मी? मला लढ येऊन नाही राहिला बापा, जबरदस्ती लढून राहिलो मी. अजी काकू भूत भूत आला जी, भूत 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 भूत, पळा पळा, भूत आला भूत. अबे कुठं पाहतो बे? हा फाटली का का आता? पाय ना तुम्ही मागे झोपली होती ना, भूत बनली काय ते का मेली होती काय? काही बोलतो.
कोण बापा सरला बाई, कोण माझ्या घरी सगळेचे सगळे येऊन जमले? काय झालं होतं? हा काय झालं बाबा? मी झोपली जराशी, उठून पाहतो तर माझ्या स्वप्नात नाही मी पाहून राहिली सारे जण एका ठिकाणी.
अहो माय काय सांगू बापा तुले, तुझे पोरग जोरा जोरानं इलवून राहिलं होतं ना, मार लढून राहिलं होतं बापा, तिकडे रस्त्यावर आवाज येऊन राहिला होता, मै माय मेली मै माय मेली, म्हणून आलो बापा आम्ही धावपळ करत.
काय असंच आहे हो सरला बाई, हे असंच आहे काटत. काय करू बापा याचं, हे जन्माला येऊन यानं पापच केलं बापा. याच्यापेक्षा तर माझी पोरगी पुरली काळजी करते माईवाली व.
सरला बाई तुम्हाला काय सांगू, झोपली होती बापा जराशी, मी अंग टाकलं आणि चांगली झोप लागून गेली. मी झोप तर अशी आहे का मी लवकर उठत नाही, तर हे म्हणून बोंबलून राहिलं होतं. याला माहित आहे माय अशी झोपते म्हणून. लय बदमाश आहे ना हे, याला तर वाटतं काही काही माय मरते आणि काही काही नाही.
हे मा दे पैसे दे, दे पैसे, दारू पिऊन येतो आता। लय लढलो मी आता, लय लढलो आता, खुशीत खुशीत दारू पितो हो मा, खुशीत दारू पितो आता।
बापा शेवटी का पाहायचं नाव डोकसोच आहे हो बापा सरला.
काय बापा सुमनचं पोट्ट पैदा झालं. हा जरासही कामाचं नाही धंद्याचं नाही, मी तर दारू पिदाड लाख गुन्हा चांगला आहे बापा माझ्या पोरग तिच्यापेक्षा लय चांगला आहे.
आई काय झालं हो? काऊन अशी रागा रागा येऊन राहिली बापा? काय झालं तुला? एवढं कोणतं दुःख झालं तुला? दुःख झालं का सुख झालं? काऊन बापा एवढी कल हे करत येऊन राहिली बडबड करत?
अहो, ते सुमनचं पोट्ट बापा काय दारू पिते हो माय, काय दारू पिते. अहो झोपली होती ते तर काय म्हणते मेली म्हणते मै माय. साऱ्या इकडे बंद करून राहिलं. गेलती बापा पाहाले, थोडा वेळ राहिलं राहिलं आणि मला काय म्हणते दे म्हणते पैसे आता तुम्ही मायला लग्न करून द्या म्हणते. कोण दिन बापा अशाले पोरगी, कोणाचं जी- जीवन धोक्यात टाकायचं सुख आलाय बापा त्याले. हा का त्याच्या मनात आलं का नाही बापा माई पोरगी मी दुखात टाकून देऊ याच्या घरी, कोण देणार आहे अशाले पोरगी बेवड्याले. हा अं, उठली बापा ते, झोपली होती साजरी, झोपली होती तर दिलं ना उठून मेली मेली करून. काय माहित बापा घंटाभर जर उठली नसती तर नेऊन पेटून दिली असती काय तर.
अहो आई ते काकू किती चांगले आहे हो आई, लहानपणापासून आमच्यावरही किती लक्ष देते, आपल्या घरावरही लक्ष दे. आणि ते पोट्ट एवढंच होतं होतं आई, हं आपल्या घरी ये बसे जेवे. आणि काय बरं आता केवढं मोठं झालं, मी दारू प्यायला लागलं. हं भलं बदमाश झालं बापा, ते सुधारलं पाहिजे हो आई ते.
असंच आहे ते बापा कोणा कोणाच्या नशिबात मी तर दुःख तर दुःखच राहते. पहिले नवऱ्याचं सुख नाही, आता ह्या पोट्ट्याचं सुख नाही. पोरगी तेवढी चांगली निघाली बापा, तर ते सासूच्या घरी चालली गेली, ते इथं काय करन. हा बरं झालं तिचं लग्न चांगलं झालं आणि तिला कनी नवरा साजरा भेटला बापा, बरं झालं. नाही तर काही खरं नव्हतं बाबा, तिची जिंदगी अशीच झाली असती.
आई मग त्याची पोरगी आली का हो पाहासाठी?
नाही हो पोरगी कायली आली बाबा, यानं जर फोन गिन केला असल मी जायच्या पहिले तर येऊ शकते, नाही तर काय येईन बाबा ते. तू काय करून राहिली बाहेर? हा एवढी ओली बाई ती अशी बाहेर फिरून राहिली, बरोबर आहे का हे? हा चल होय घरात होय, चप्पल नाही कानाले नाही काही नाही. तुला किती वेळा सांगितलं अशा खुल्या हवेत फिरू नको म्हणून. होय बरं घरात होय बरं, एवढं तुम्हाला सुख सुविधा द्या बापा, हे अशा करता तुम्ही. होय घरात होय, त्या लेकरावर लक्ष दे, एकटं टाकून फिरत नको जाऊ. आपल्या इच्छी बाई काही बरोबर आहे ना बापा, बरोबर पाहिजे ते लेकराले, मग म्हणशील दुसऱ्याचं हे आपल्याला सांभाळणं मोठं मुश्किल असते बापा. असंच राहते बापा, घरोघरी असंच राहते. काही लोकांच्या घरी मोठं साजरं राहते आणि काही लोकांच्या घरी कोणी हे असंच राहते. तर असे पोरं निघाले म्हणजे गमत नाही बापा घरात. काय करावं त्या माईनं आता? हा समजून नाही राहिलं तिले काही, काय करून बिचारी. तिले म्हणतो पैसे नको देऊ त्याले, सुधरून टाक त्याले, तर काही ऐकत नाही बापा ते बाई बी, काय करावं आता. भेटू मग आता उद्याच्या भागात आपण. पहा मग आज गण्याची माई कशी मेली आणि कशी जिती झाली तर.